Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
आपण जिथं आता इथं थांबलेले हे गाव सोनीजवळा, सोनीजवळा शिंदेवाडी सुबाडगाव ही रस्ता. आणि आपण पाहत आहोत मागं की की तिथं पुलाची गरज आहे. ही जी नदी आहे, नदीचा एवढा मोठा प्रवाह येऊन तिथं रहदारीचं जे आहे ती बंद झालेली आहे गावातली. एक मागच्या आठ ते दहा दिवसापूर्वी शेतकरी दरवर्षी स्वतः वर्गणी पट्टी करतात आणि नळ्या आणणे आणि त्यांना ग्रामपंचायत ह्या वेळेस आता दहा दिवसापूर्वी त्यांनी एक नळ्या विकत आणल्या आणि इथं टाकल्या. ग्रामपंचायतनं सहकार्य म्हणून त्यांना बाकीचं सब मटेरियल जे आहे ते पूर्ण दिलं, मुरुम असेल ती व्यवस्थित करून दिलं त्यांना. पण रातोरात एवढा पाऊस झाला की ते पावसात ती नळ्या आणि ते सगळं मटेरियल वाहून गेलं. बरं, ह्याच्यावर ही मलमपट्टी आहे शेतकऱ्याची दरवर्षी, कारण की यांची आवाज ना इथलं स्थानिकचे कोणी लोकप्रतिनिधी असतील, त्या गटाचे जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, येणं, मतं मागणं, गुलाल घेणं आणि विसरून जाणं, दरवेळेसची हीच कथा आहे. ह्यांच्या भाग्यात हा रस्ता नाही असं इतकं कदरून गेले शेतकरी. आज बघा शाळेचा दिवस आहे आणि निमगाव ह्या रस्त्यानं आज चलतंय. दळणवळणाचा एवढा महत्वाचा रस्ता आहे, ह्याला दहा खेडे जोडलेले आहेत ह्या रस्त्याला. पण आमची मागणी या व्हिडिओद्वारे एवढीच आहे की जी लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी याची दखल घ्यावी आणि ही तात्काळ पूल पूल मंजूर करावा. आम्ही शेतकऱ्याचं हितासाठी आणि ह्या गोरगरीब लोक जे आपले त्यांचं उपजीविका शेतीवर आहे. अगर असाच पाऊस राहिला आणि लेकरं जे आहेत शाळेत येणारे, कोणी पेशंट असतील, अगर काही बी अडचणी आहेत ना, मग आज त्यांना आज येता येत नाही ना, केजला येता येतंय ना ह्या गावाच्या बाहेर पडता येतंय. आज तुम्ही बघता ना बॅकग्राऊंड मध्ये बघा तुम्ही काय हालत झालेली. त्याच्यामुळं आमची मागणी आहे की तात्काळ एक महिन्याच्या आत ती मंजुरी करून हे काम खडीच लागाय मार्गी लागाय पाहिजे. आम्ही उद्या रिसर शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही आदरणीय तहसीलदार साहेबांना निवेदन देऊ. फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच लोकप्रतिनिधी जर बघितलं तर तुम्हाला ही जी अवस्था आहे आज सोनीजवळ्यातल्या या रस्त्याची आणि इथं लागणाऱ्या पुलाची आज किती गरज आहे, किती आवश्यकता आहे हे समजून घ्या आणि लवकरात लवकर ह्याच्यावर तोडगा काढा. आता आपण मगा ती नदीला पूल किती आवश्यक आहे ते आपण जनतेला दाखविलं आणि प्रशासनाला एक दुसरं दाखवायचं आहे आम्हाला किंवा त्याच रस्त्यानं एक पन्नास फूट जर पुढे आला तर संबंधित शेतकऱ्याची विहीर आहे आणि इकून आलेली नदी आहे. आता ही एक पहिलं विहीरच्या अगोदर एक जबरदस्त रस्ता होता एक पंधरा फुटाचा, पण ते हिर ढासळत ढासळत आज असं झालंय त्यांचं मिलन व्हायला आता हे दोन्ही एक व्हायला एक तीन ते चार फुटाचंच अंतर राहिलेले. आता ही ब पूल बी झालं उद्या भविष्यात आणि ही जर प्रश्न नाही सॉल्व्ह झाला तर किती लोकांचा बळी जाईल ही सांगता येत नाही. आज ह्या रस्त्याहून फक्त सिनियर सिटीजनच म्हणजे ज्येष्ठ नागरिकच चालत नाहीत, तर शाळेतील लेकरं आहेत, वयोवृद्ध माणसं आहेत. जर उद्या ही नदी आणि ह्या ही जाता येता आता ही जर बळी गेला तर ह्याला जबाबदार कोण आहे? आणि जर असाच मोठा पाऊस आला तर उद्या तुम्हाला एक फुटाचं सुद्धा अंतर दिसणार नाही. आज ही अवस्था आहे. त्याच्यामुळं प्रशासनानं याची गंभीर दखल घ्यावी आणि तात्काळ आम्हाला सोनीजवळा मध्ये जी नागरिकाचा आज प्रश्न एकदम भेडसावत आहे की दळणवळणचा रस्ताच बंद पडलेला आहे. आज निमा गाव ह्या रस्त्यावर आज पूर्ण निर्भर आहे. आज तिथं पूल पाहिजे आणि तात्काळ प्रशासनाला या व्हिडिओ मा व्हिडिओच्या माध्यमातून माझं सांगणं आहे की तात्काळ ह्याच्यावर उपाय काढून ती संबंधित विहीर बुजावंच लागल समजा आणि नदीला सुद्धा व्यवस्थित काय इथून एक संरक्षण भिंत देता आली तर संरक्षण भिंत सुद्धा द्यावा लागल आणि तात्काळ ही रस्ता दळणवळणासाठी सुरू कर करून द्यावा लागल. पण जर अशीच बघ्याची भूमिका संबंधित लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनानं जर ठेवली तर नक्कीच बळी गेल्यासच तुम्हाला कोणाचं अपघातानं काय मरण जर झालं, दगावलं तरच तुम्हाला जर जाग येत असेल तर मग आमचा नाईलाज आहे. आम्ही लोकशाही माध्यमातून उद्या तहसीलदार साहेबांना निवेदन देऊ. पण जर येत्या दहा दिवसात त्याच्यावर काही मार्ग नाही काढला तर लोकशाही पद्धतीनं आम्ही तीव्र आंदोलन करू. धन्यवाद. पुढे.
जातात ना
दिलो बाबा हे राजा, ह्याचं थोडं दाखवा.
मला बोला येत नाही ते.
आणि इथं दाखव कसं काय झालं, काय झाले?
बघा ना, बघायसारखंच आहे की आता का दिसतीच बाजू आहे नाही.
खचायला सगळं.
खचायला लागलंय सगळं, काय राहिलं इथं? उद्याच्याला त्याच्यात काहीच राहत नाही. आज जर पाऊस जास्त आला तर रस्ताच गेला सगळा हिरीत.
हम्म. हम्म.
विहीर आणि नदी एकच होऊन जाती ही. जाता येताच येत नाही माणसाला, कुणालाच लेकराला जाता येत नाही ना कुणाला जाता येत.
पुढे अजून कुठं काय?
ठीक आहे. हे बघा ना आता ते हिरीचं बांधकाम कुठे आहे, ढासळत गेलंय कुठून कुठवर, इकडून नदीनं सगळं चोपरलंय, इथून माणसाला जाता येताच येत नाही.
राजे, दिलो बाबा, क्लोजअप घ्या ना थोडं. बांधकाम तीच आहे, पहिलं बांधकाम ती.
बांधकाम कुठं गेलंय, ती ढासळलंय कुठं शिक, ती हिर गेली कुठं शिक, ही विहीर नाही राहिली, तळ झालं तळ.
पुन्हा पाईप पाईपलाईन आहे पुन्हा.
हे बांधकाम बघा ही कुठं आहे आणि ही कुठवर फाटलंय ते. ही पुन्हा धनेगावची पाईपलाईन आहे, इथून पाणीची योजना आहे दोन तालुक्याला, आणि ह्याचा प्रकार हे झालेला आहे. ह्याच्यावर शासनानं लवकर निर्णय घ्यावा. हे.